नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये 10 बाय 10च्या एका रूमला पुट्टी लावण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो. मित्रांनो, रूमला कलर लावण्या अगोदर आपण भिंतीला प्रॉपर फिनिशिंग येण्यासाठी पुट्टी लावतो. ते पुट्टी लावण्यासाठी मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तुमच्या रूमची साईज 10 बाय 10 असेल किंवा 12 बाय 15 असेल किंवा 10 बाय 12 असेल किंवा तुमची रूमची साईज किती जरी असेल, तुम्ही आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला 100% समजणार आहे की तुमच्या रूमला पुट्टी लावण्यासाठी मटेरियल खर्च आणि लेबर खर्च किती येऊ शकतो. मित्रांनो, येथे आपण 4 भिंती आणि एका शिलिंगचं टोटल स्क्वेअर फूट काढलेला आहे. 10 बाय 10चा रूम आहे आणि उंची त्या रूमची 10 फूट आहे. टोटल 4 भिंती आणि एका शिलिंगचा आपण स्क्वेअर फूट काढलेला आहे. टोटल 500 स्क्वेअर फूट आलेला आहे. 10 बाय 10च्या रूमचं square foot area 500 square foot आलेला आहे. एका रूममध्ये एक चौकट आणि एक खिडकी आहे. चौकट 7 बाय 3ची आहे. म्हणजे काय, चौकट आणि खिडकीचा जो मोकळा पोर्शन आहे ते आपल्याला कोणत्याही प्रकारची पुट्टी लावायची नाही. चौकट 7 बाय 3ची टोटल 21 स्क्वेअर फूट आणि खिडकी 3 बाय 4ची म्हणजे 12 स्क्वेअर फूट. 21 अधिक 12 केले तर 33 स्क्वेअर फूट येणार आहे. म्हणजे 33 स्क्वेअर फूटमध्ये आपल्याला पुट्टी लावायची नाही. 500मधून 33 वजा करायचा आहे. 467 स्क्वेअर फूट आलेला आहे. 467 स्क्वेअर फूटला आपल्याला पुट्टी लावायची आहे. समजले का मित्रांनो? 1 किलो पुट्टीमध्ये 10 ते 12 स्क्वेअर फूट एरिया कव्हर होतो, हे सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. 2 कोटसाठी 1 किलो पुट्टीमध्ये 10 ते 12 स्क्वेअर फूट एरिया कव्हर होतो 2 कोटसाठी. आता यात एक सूचना ऐका. सूचना, प्लास्टरचे फिनिशिंग कसे आहे त्यावरती हा कव्हर एरिया अवलंबून आहे. प्लास्टर खराब असेल तर हा कव्हर एरिया कमी होऊ शकतो, हे सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. आता 467 जो आपलं स्क्वेअर फूट आलेला आहे आणि एका किलो पुट्टीमध्ये 10 ते 12 स्क्वेअर फूट एरिया कव्हर होतो, म्हणजे 467 भागिले 12 केले तर 38.91 येतं, म्हणजे साधारणतः 40 किलो पुट्टी लागणार आहे. समजले का मित्रांनो? आता मार्केटमध्ये 40 किलोची एक बॅग साधारणतः 1000 रुपयाच्या आसपास मिळेल. तुम्ही कोणत्या कंपनीची पुट्टी घेणार आहे त्यावरती रेट अवलंबून आहे, पण उदाहरणासाठी आणि तुम्हाला समजण्यासाठी 40 किलोची एक बॅग 1000 रुपयाच्या आसपास आपण रेट धरलेला आहे. समजले का? आता त्यानंतर लेबर खर्च किती येणार आहे? लेबर खर्च 6 रुपये पर स्क्वेअर फूट आहे. आता लेबर खर्च काही ठिकाणी कमी असू शकतो किंवा काही ठिकाणी जास्तसुद्धा असू शकतो. काही ठिकाणी 5 रुपये असू शकतो किंवा काही ठिकाणी 7 रुपये असू शकतो, 8 रुपयेसुद्धा असू शकतो. यातसुद्धा आपण एक सूचना दिली आहे, लेबर खर्च काही ठिकाणी कमी जास्त येऊ शकतो. तुम्ही कोणत्या शहरामध्ये राहता, तेथे लेबर रेट काय चालू आहे त्यावरती लेबर खर्च अवलंबून आहे. पण तुम्हाला उदाहरणासाठी आणि समजण्यासाठी 6 रुपये पर स्क्वेअर फूट पुट्टी लावण्याचा आपण रेट धरलेला आहे. 467 जे आपलं स्क्वेअर फूट पुट्टी लावायचे आहे गुणिले 6 केले तर 2802 रुपये येतात. म्हणजे काय मित्रांनो, पुट्टी लावण्याचा खर्च किती आलेला आहे? 2802 रुपये खर्च आलेला आहे. 40 किलोची एक बॅग झाली 1000 रुपये. त्यानंतर लेबर खर्च झाला 2802 रुपये. टोटल बेरीज केली तर 3802 रुपये. म्हणजे काय मित्रांनो, 10 बाय 10च्या एका रूमला पुट्टी लावण्यासाठी 3802 रुपये खर्च येऊ शकतो. समजले का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.